आणि राज्यासह देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह आज पाहायला मिळतोय. किल्ले शिवनेरीवरती शिवप्रेमींची गर्दी जमली आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज किल्ले शिवनेरीवरती येतील. शासकीय शिवजयंती जन्मोत्सव देखील सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. शिवजयंतीनिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यामधून लाखो शिवभक्त किल्ले शिवनेरीवरती आज येतील. महाराजांच्या जन्मस्थळाकडे नतमस्तक होण्यासाठी आज दाखल होऊ लागलेले आहेत. तर आज शिवजयंती आहे आणि त्याच निमित्तानं किल्ले शिवनेरीवरती शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळतीये. गड किल्ल्यांवरती देखील आज शिवभक्तांची, शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळतीये. रायगड असू दे, शिवनेरी असू दे, तर ह्या सगळ्या ठिकाणी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासकीय शिवजयंती देखील शिवनेरीवरती साजरी होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील आज ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि राज्यासह देशभरात देखील शिवजयंतीचा उत्साह आज आपल्याला पाहायला मिळतोय. किल्ले शिवनेरीवरती महाराजांच्या जन्मस्थळाकडे नतमस्तक होण्यासाठी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अगदी थोड्याच वेळात येतील आणि दरम्यान जन्मोत्सव सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शिवनेरीवरून अमोल दरेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमोल, आज उत्साहाचं वातावरण शिवनेरीवरती असेल, मात्र आता या क्षणाला कशा पद्धतीच्या शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत? कारण दरवर्षीप्रमाणे आज सं सगळ्याच किल्ल्यांवरती आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं, कारण शिवजयंती आहे आणि त्याचा उत्साह देशभरात आणि राज्यभरात देखील पाहायला मिळतोय. शिवनेरीवरती कसं वातावरण आहे?
नक्कीच या ठिकाणी शिवनेरीवरती उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागं पाहू शकताय की बँडच्या माध्यमातून अभिवादन केलं जाणार आहे. मोठ्या नागरिकांच्या वतीनं.
काही तांत्रिक कारणामुळे अमोल यांच्यापर्यंत आपला आवाज ऐकू जात नाहीये, मात्र ही दृश्य आपण पाहतोय. किल्ले शिवनेरीवरती शिवप्रेमींची गर्दी झालेली आहे आणि अगदी थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील किल्ले शिवनेरीवरती येणार आहेत.